हाय हॅलो नमस्कार, मी रुपाली आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे rupalichireallifestory. तर बघा आता मार्गशीर्ष महिना तर चालू झालेलाच आहे, आता पहिला गुरुवार येणार आहे. तर चला म्हटलं तुमच्यासोबत महालक्ष्मी वस्त्र म्हणजे शिवते. तर खूप सुंदर हा झालेला आहे. तुमच्याकडे जर एक्स्ट्रा ब्लाऊज पीस वगैरे काय असेल ना तर तुम्ही घरच्या घरी 1 रुपयासुद्धा न खर्च करता तुम्ही अशा प्रकारे गुरुवारसाठी तुम्ही देवीसाठी साडी शिवू शकतात. तर इथे बघा हा डबल फोल्ड मी कपडा घेतलेला आहे अस्तर, आणि उंची 6 इंच घेतलेले आहे आणि पुढे वरती मग मी 2.5 इंच घेतलेला आहे आणि खाली मी 1 इंच घेतले. तर अशा प्रकारे मी इथे राऊंड करून घेतलेला आहे. तर तुम्हाला इथे मी सांगण्यापेक्षा समजतच असेल. तर अशा प्रकारे आपल्याला पानाचा आकार इथे द्यायचा आहे. तर बघा मी पानाचा आकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर जसं आहे तसं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणजे घरी जर तुम्ही स्टिच करत असतील ना तर तुम्हाला कसल्या क्लासची किंवा कसलीच गरज नाही. तुम्ही इझिली अशा प्रकारे तुम्ही म्हणजे जे महालक्ष्मीचे वस्त्र आहे ना ते शिवू शकतात किंवा देवीचे जे काही वस्त्र आहे ना ते शिवू शकतात. अजून एक मी व्हिडिओ टाकलेले आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मी दुसऱ्या पद्धतीने वस्त्र शिकवलेलं आहे, तर तुम्ही तीसुद्धा व्हिडिओ बघू शकतात. तर बघा इथे मी व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर तिथे जॉईन मारलेला आहे, तिथे त्याला मी दापटीप दिलेली आहे. त्याच्यानंतर बघा हा जो आहे ना तो हा नऊवारीचा फॅब्रिक आहे, नऊवारी शिवायला आलेली माझ्याकडे. तर नऊवारीमधला हा जो नऊवारी साडीचा जो कपडा आहे ना तो इथे एवढा उरलेला होता. तर चला म्हटलं हा पण एकदम कोरा आहे फॅब्रिक, तर ह्याचे म्हटलं आपण चला वस्त्र शिवूया. तर तुमच्याकडे सुद्धा ब्लाऊज पीस वगैरे असेल ना म्हणजे चांगला कोरा, तर त्याच्यामध्ये तुम्ही दोन वेगवेगळ्या प्रकारचे देवीसाठी वस्त्र शिवू शकतात. तर इथे बघा मी पुन्हा मोजून घेत आहे, म्हणजे जी पट्टी आपण काढलेली आहे 5 इंचाची, तर ती इथे पुन्हा मी मोजून घेतलेले आणि एक्स्ट्रा काही कपडा असेल ना तो मी इथे कट केलेला आहे. त्याच्यानंतर बघा आपलं बरोबर 5 इंचाचा हा म्हणजे ती पट्टी तयार झालेली आहे. तर इथे काय आपल्याला करायचं आहे का व्यवस्थित त्याला आपण ना म्हणजे चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. बघा मी कशा प्रकारे इथे टाकत आहे, तर त्याच प्रकारे आपल्याला चुन्या व्यवस्थित टाकून घ्यायच्या आहेत. आणि ती जी पट्टी आहे ना ती उंचीला म्हणजे मी अंदाजे घेतलेली आहे, अशी मोजून नाही घेतलेली मी, तुम्ही अंदाजेच घ्या, जास्त थोडी कट करा आणि अंदाजेच तुम्ही ती पट्टी घ्या. आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्ही फोल्ड करून घ्या त्याला, म्हणजे जो एक्स्ट्राचा फॅब्रिक असेल ना तर तो तुम्ही कट करून टाका नंतर. तर माझ्याकडे जास्त होता म्हणून मी सरळ ती पट्टी कट केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी अशा चुन्या टाकून घेते. तर व्यवस्थित चुन्या वगैरे टाकून घ्यायच्या, एक साईडच म्हणजे चुन्या टाकायच्यात, म्हणजे सेम आल्या पाहिजेत, नाहीतर एक मोठी पट्टी आणि एक छोटी पट्टी अशी नाही आली पाहिजे. तर अशा प्रकारे चुन्या टाकून घ्यायच्या आहेत.
इथे मी चुन्या टाकून बघा घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे आपला तो राऊंड जो आहे ना तो आला पाहिजे. तर आता बघा हा जो अस्तर आहे ना तर तो घ्यायचा आहे आणि त्याच्यावर ना ज्या प्रकारे आपण अस्तर कट केलेला आहे ना तर त्याच प्रकारे आपल्याला म्हणजे सेप देत त्याला सिलाई करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित बघा अशा प्रकारे ज्या प्रकारे म्हणजे आपण पान आकाराचा सेप दिलेला आहे ना तर त्या प्रकारे आपल्याला म्हणजे इथे सिलाई द्यायची आहे. तर व्यवस्थित थोडंसं आपल्याला म्हणजे इथे फोल्ड करताना थोडासा प्रॉब्लेम येतो, पण व्यवस्थित इथे हळूवारपणे ज्या चुन्या आहेत ना त्या ठेवायच्या आणि त्याच्यानंतर ना त्याला जशी आहे ना तशी व्यवस्थित म्हणजे ठेवून ना सिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला समजतच असेल का कशा प्रकारे मी इथे सिलाई मारते. तर फक्त आपल्याला ज्या प्रकारे आहे ना त्याच प्रकारे राऊंड घेत आपल्याला सिलाई मारून इथे घ्यायची आहे. तर इथे बघा मी सिलाई मारून पूर्ण घेतलेले आहे आणि एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघा काय करायचं आहे, हा जो बघा तुम्हाला कपडा दिसतो ना तर मी अंदाजेच हा डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे मी दोन्ही साईडनं बघा मी पॅक करून घेतलेला आहे. तर इथे समजत असेल का अशा प्रकारे आपल्याला पॉकेट तयार करून घ्यायचं आहे. तर इथे काय मी हे मोजून वगैरे घेतलेला नाही, मी अंदाजेच घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे की तो अशा प्रकारे इथे आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आणि नंतर ना काय करायचं आहे आपल्याला सरळ बघा आपण जी सिलाई मारलेली होती ना जी राऊंडमध्ये पान शेपमध्ये, तर आपल्याला सेम त्याच प्रकारे आपल्याला इथे बघा फोल्ड करून म्हणजे तेवढं तसं चौरस त्या प्रकारे करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला व्यवस्थित ॲडजस्ट करून ज्या प्रकारे आपण तिथे सिलाई दिलेली आहे ना त्याच प्रकारे अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी थोडंसं इथे ॲडजस्ट करते की जसा आपला शेप आहे ना त्याच प्रकारे इथे शेप आला पाहिजे. तर बघा मी कशा प्रकारे इथे करते फोल्ड. तर बघा सेम आपल्याला अशाच प्रकारे इथे फोल्ड करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही ना वेगळ्या कलरचा सुद्धा म्हणजे कपडा वापरू शकतात कॉन्ट्रास्ट. आता त्याचा बघा इथे काठ जे आहेत ना ते येलो कलरमध्ये आहे, तर तुम्ही येलो कलरचा जर तुमच्याकडे फॅब्रिक असेल ना तर तुम्ही येलो कलरचा सुद्धा इथे फॅब्रिक लावू शकतात, म्हणजे लुक अजून तिथे छान दिसतो. तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा करू शकतात की असं नाही का ह्याच कलरचा तुम्ही म्हणजे फॅब्रिक घेतला पाहिजे. तर तुमच्याकडे जर वेगळा असेल ना तर येलो कलरमध्ये तर तो सुद्धा तुम्ही इकडे वापरू शकतात. तर बघा ज्या प्रकारे आपण म्हणजे तो कट केलेला ना पान आकार, तर त्याच आकारामध्ये आपण इथे बघा तो जो फॅब्रिक आहे ना तो लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा इथे तुम्हाला लेस लावायची. आता तुमच्याकडे जी कुठली लेस असेल ना मॅच होत असेल ना तर ती इथे लेस तुम्हाला लावून घ्यायची आहे. तर ज्या प्रकारे बघा आपण इथे सेप दिलेला होता पान आकाराचा, तर त्याच्यावरच म्हणजे त्या सिलाईवर आपल्याला इथे ती जी लेस आहे ना ती लावून घ्यायची आहे.
तर इथे मी पूर्ण याला लेस लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक्स्ट्राची जी लेस असेल ती कट करून घ्यायची आहे. तर इथे मी ठेवून बघत होते की चांगली वाटते का, तर चांगली नाही वाटत होते, म्हणून मी तिथे दुसरी लेस काही लावली नाही. तर तुमच्याकडे दुसऱ्या डिझाईनची असेल तर तुम्ही त्याला डेकोरेट करू शकतात. तर त्यानंतर बघा आपल्याला एक पट्टी घ्यायची, ही पण मी पट्टी अंदाजेच घेतलेली आहे बघा. आणि अशा प्रकारे फोल्ड करून ती मी कट करून घेत आहे. तर इथे बघा आपल्याला काय करायचं, अशा प्रकारे डबल फोल्ड पट्टी करायची. त्याच्यानंतर बघा इकडे पण काय करायचं, स्टार्टिंगला आपल्याला ती पट्टी फोल्ड करून थोडीशी घ्यायची आहे बघा अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर तिथे आपल्याला सिलाई देऊन घ्यायची आहे. म्हणजेच काय का वरचा जो पार्ट येतो ना तो त्याला थोडासा कडकपणा आला पाहिजे, त्यासाठी तिथे डबल फोल्डमध्ये तुम्हाला पट्टी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे मी सरळ सिलाई मारून घेते. त्याच्यानंतर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथे मी कट करून घेतलेला आहे आणि इथे सुद्धा मी डबल फोल्ड करून कपडा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला डबल फोल्ड करून कपडा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे मी फोल्ड केलेला आहे. जी सिलाईची बाजू आहे ती मधल्या साईडला आलेली आहे आणि अशा प्रकारे त्याच्यावर आपल्याला जी दाबटीप आहे ना ती देऊन घ्यायची आहे. तर बघा इथे मी सरळ अशी सिलाई देत आहे. तर तुम्हाला पण बरोबर त्याच्यावरच सिलाई द्यायची, म्हणजे मधला जो कपडा आहे ना त्याच्यावरच तुम्हाला म्हणजे सिलाई आली पाहिजे तुमची. त्याच्यानंतर एक्स्ट्राचे धागे कट करून टाकायचे आणि त्यानंतर आपल्याला इथे दोरी लावायचे. म्हणजे बघा अशा प्रकारे आपण ज्यावेळेस लावतो ना पट्टी तर त्यावेळेस कडकपणा येतो. आणि इथे ह्या ज्या चुन्या आहेत ना तर ह्याला व्यवस्थित आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे चुन्या ज्या आहेत ना त्या छान दिसतात. तर इथे बघा मी आता प्रेस करून घेते. आणि इथे बघा ही जी दोरी आहे ना तर ती दोरी पहिला मी इथे लावून घेते. दोरीसुद्धा तुम्ही अंदाजेच घेऊ शकतात, कारण की आपले काही देवीचं हे काही मोठं हे नसतो, छोटाच आपला कळस असतो. तर त्यासाठी आपल्याला इथे 1 मीटर एवढी दोरी घ्यायची आणि ती न कट करता आपल्याला बघा इथे बरोबर जिथे आपण लेस लावलेले आहे ना, म्हणजे सिलाई जी आपण अगोदर केलेली आहे ना तर त्याच्यावर आपल्याला इथे दोरी लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे मी आता प्रेस करून घेते. तर बघा मी प्रेस केल्यानंतर थोडासा लूक बघा चेंज झालेला आहे साडीचा, कारण की एकसारख्या इथे प्लेट दिसत आहेत. तर माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडते का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.